नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की अंध व्यक्तींना स्वप्न पडतं का? अंध व्यक्तींना स्वप्न पडत असेल तर त्यामध्ये काय पाहतात, त्यांना कशा प्रकारची स्वप्न पडतात, अंधांमध्ये स्वप्न पाहण्याची क्षमता आहे का, अशा अनेक प्रश्नांबद्दल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, स्वप्न ही सर्वांनाच पडतात आणि अंध व्यक्तींमध्ये सुद्धा स्वप्न पाहण्याची क्षमता असते. फक्त डोळस व्यक्ती आणि अंध व्यक्ती यांचा स्वप्नामध्ये काहीसा फरक असतो. असा प्रश्न अनेकांना पडण्याचे कारण म्हणजे जर अंध व्यक्तीने जग पाहिलेले नसेल तर त्याला स्वप्न कसे काय पडेल आणि काय दिसेल हे आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की माणूस दिवसभर जे काम करतो, तो जो विचार करतो किंवा त्याच्या अंतर्मनात काही साठवलेलं आहे, अशा गोष्टी बहुतांशी स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्नामुळे आपला स्वभाव, आपलं स्टेटस, आपली सध्याची परिस्थिती कशी आहे याचासुद्धा आपल्याला अंदाज येत असतो. तर मंडळी, ज्या लोकांचा सिक्स्थ सेन्स म्हणजे सहावी इंद्रिय शक्ती जागृत आहे अशा व्यक्तींना अनेक गूढ अशी स्वप्न पडत असतात. अंध व्यक्तींना दिसत नसले, दृश्य शक्ती नसली तरी त्यांची इंद्रिय शक्ती जागृत असते, स्ट्रॉंग असते. तसेच त्यांची कल्पनाशक्तीसुद्धा त्या प्रमाणात वाढलेली असते. अंधांना बघता येत नसेल तर त्यांचे इतर चार सेन्स हे अतिशय पॉवरफुल असतात. त्यामध्ये ऐकणे, स्पर्श करणे, चव आणि वास या ज्ञानेंद्रियांद्वारे संवेदना समजत असतात. त्यानुसार ते विचार करतात, कल्पनाशक्तीचा उपयोग करतात आणि त्यांना स्वप्न पडतात. एक मात्र खरे आहे की दृष्टी असलेल्या व्यक्तींना जशा अनेक गोष्टी दृश्य स्वरूपात स्वप्नामध्ये दिसतात तशा अंध व्यक्तींना कमी दिसतात. म्हणजे तुलनात्मकदृष्ट्या ज्या व्यक्तींची दृष्टी नंतर गेलेली असते त्यांना अनेक दृश्य स्वरूपातील गोष्टी स्वप्नामध्ये दिसतात. कारण स्वप्नांचा संबंध हा तुमच्या आठवणींशी देखील असतो. नंतर दृष्टीहीन झालेल्या लोकांना स्वप्नामध्ये आठवणीमुळे काही दृश्य दिसत असतात. तसेच वृद्धपणी दृष्टी गमावल्यास दृश्य स्वप्न पडण्याची शक्यता जास्त असते. दृष्टीहीन लोकांच्या स्वप्नातील प्रतीके मात्र वेगवेगळी असली तरी संवाद साधण्याची भावना मात्र सारखी असते. अंध व्यक्ती आवाज, वास आणि चव या स्ट्रॉंग संवेदनांमुळे कल्पनाशक्तीचा वापर करून म्हणजे तशा प्रकारे मेंदूमध्ये संवेदना निर्माण होतात आणि ते स्वप्न पाहू शकतात किंवा मेंदूमध्ये साठलेल्या आठवणींमुळे स्वप्न पडत असतात. जसे सामान्य माणसाला चांगले वाईट स्वप्न पडतात तसे अंध व्यक्तींनासुद्धा चांगले वाईट स्वप्न पडत असतात. तसेच भयानक आणि भीतीदायक स्वप्नसुद्धा पडतात. अंध व्यक्ती जशा कल्पना करतात त्यानुसार भावनांना चालना मिळते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्वसामान्य माणसाला आणि अंध व्यक्तीला स्वप्न पडतात हे खरे असले तरी दृश्य गोष्टींमधील प्रतिमा ह्या वेगवेगळ्या असतात. कारण जन्मजात अंध व्यक्तीने बाहेरील जगातील दृश्य गोष्टी बघितलेल्या नसतात.
परंतु त्यांची आंतरइंद्रिय शक्ती अतिशय स्ट्रॉंग झालेली असते. मेंदूमध्ये साठवलेल्या गोष्टी, अनुभव आणि कल्पनाशक्ती यामुळे संवेदनांना चालना मिळून काही दृश्य प्रतिमा दिसत असतात. अंध व्यक्तींना त्यांच्या स्वप्नामध्ये आवाज, स्पर्श, चव आणि वास या घटकांचा जास्त अनुभव येत असतो. अंध व्यक्तींना हालचाल, प्रवास याबद्दलची स्वप्न जास्त प्रमाणात दिसतात. अंध व्यक्तींनासुद्धा दुर्दैवी, भयानक अशी स्वप्न पडतात आणि त्यामुळे त्यांचा अर्थ त्यांना अडचणींना सामोरे जावे लागेल किंवा अडचणींना तोंड द्यावे लागेल असा अर्थ होतो. तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की दृष्टी नसली तरी अंध व्यक्तींना स्वप्न हे पडत असतात, फक्त त्यांच्या प्रतिमा वेगवेगळ्या असतात. इतर इंद्रिय त्यांची डोळस व्यक्तीपेक्षा जास्त सक्रिय झालेली असतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.